चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. जंगल झाडीत वाघोबा लपले, म्हातारीला पाहून खुदकन हसले. वाघोबा म्हणाला, अग अग म्हातारे, कुठं चाललीस? खाऊ दे मला, आता भूक लागली. थांब थांब वाघोबा, मला जाऊ दे, लेकीचे लाडू मला खाऊ दे. लाडू खाऊन होईन ताजी, मग कर हवी तर खुशाल भाजी. 2-3 दिवसांनी गंमत झाली, भोपळ्यात बसून म्हातारी आली. वाघोबाने भोपळा अडविला, भोपळ्याच्या आतून आवाज आला, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.